अरे या दळबद्री सरकारचं करायचं काय? अरे बघताय काय?
फांसी दो, फांसी दो, अरे फांसी दो, फांसी दो, फांसी दो, अरे फांसी दो, फांसी दो।
करायचं काय? फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है।
फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है।
नारी के सम्मान में
हम उतरे मैदान में,
नारी के सम्मान में
हम उतरे मैदान में। फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है।
अरे फूल, अरे महाराष्ट्राचा 420,
देवेंद्र फडणवीस,
महाराष्ट्राचा 420,
देवेंद्र फडणवीस,
अरे महाराष्ट्राचा 420, नारी के सम्मान में।
काय निषेध केलाय, काय सांगा?
आज आम्ही इथं वारंवार निषेध करतोय, आम्ही वारंवार आम्ही आंदोलनं करतोय, पण त्याच्यावर काय म्हणावी अशी प्रक्रिया होत नाही. आपण काल पाहिलं की TV9च्या आपल्याच एका रिपोर्टरनी तिथं 12 तास त्या लेकराच्या आईवडिलाला तुम्ही थांबवून घेतलं आणि रात्री 2 वाजता जेव्हा काही कार्यकर्ते तिथं गेले पक्षाचे तेव्हा तुम्ही त्यांचा FIR फाडून घेता. म्हणून त्या महिला पत्रकारांनी आवाज उठवला तर शिंदे गटाच्या माजी नगराध्यक्षांनी म्हात्रे साहेबांनी तिथं सांगितलं की तू का बोंबलायलीस, तुझ्यावर काय रेप झालाय असं तर तू करायलीस. म्हणजे पत्रकारांना सुद्धा न्यूज करायची आजकाल इथं मुभा राहिलेली नाही. माझं असं म्हणणं आहे की सर्व पत्रकारांनी सुद्धा ह्याच्या आमच्या सोबत तुम्ही सुद्धा उतरलं पाहिजे. तुम्ही 12-12 तास तिथं 3 वर्षाच्या लेकराला तुम्ही तिथं घेऊन थांबवता. तुम्ही म्हणजे काय चालले हे? 10 वर्ष झालं, 10 वर्षातले 7.5 वर्ष तुम्ही गृहमंत्रीपद भोगले आणि एवढ्या केसेस वाढल्यात आणि त्याच्यावर तुम्ही ॲक्शन घेत नाहीत. माझं असं गृहमंत्र्यांना असं ही आहे की तुम्ही काही सुद्धा करू नका, तुम्ही डायरेक्ट राजीनामा द्या आणि तुम्हाला जर काय ॲक्शन घेता येत असेल तर तुम्ही राजीनामा द्यावा, एवढीच आमची सरकार.